सर राहू दे मला.
ए ए ए ए ए ए ए, हाण नको बावड्या, हाण नको, हाण नको. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज आहे ताई आणि दाजींची अॅनिव्हर्सरी. लग्नाला झालेला आहे एकवीस वर्ष आणि आज छोटा मोठा आम्ही इकडं सेलिब्रेशन करतो. या ताई दाजी चालले होते पळून, पण थांबून घेतले, म्हणलं थांबा, आपण आता सेलिब्रेशन करतो.
उद्या जावा,
सेलिब्रेशन साठी बघा सगळेच आलेले आहेत.
उद्या जावा, उद्या जावा.
आ? हे बघा इथं सागर स्वीटी वगैरे, ताई वगैरे आहे, सगळेजण आलेले आहेत. तर वहिनी ओवळून घेता, वहिनी पटापटा ओवळून घ्या की.
अहो किती पटापटा करते तरी पण.
आ तर अं, आ- आईचा मोबाईल कसा फिरतोय बघा, ती टाइमपाससाठी करत असते.
तुला मला तर चार लागतात धरायला.
ड्रोन आहे.
दाजी, एकवीस वर्ष कसं सहन केले आपले, कस काय दिवस गेले एकवीस वर्ष? हा हा. एकवीस वर्ष तुम्ही संसार केला सुखाने. आता आमचा पण पुढच्या महिन्यात अॅनिव्हर्सरी डे.
दे.
हा, हिजा माझा.
केला तसंच तुम्ही पण सगळेजण
दोघांच असतंय की.
हा, आता ब- किती?
टाइमपास कर नको, लवकर उरक. टाइमपास करते तिथंच कर, उरक की लवकर.
अरे वळतंय किती.
आता आमच्या लग्नाला नव्व वर्ष लागल दाजी. किती?
हम्म, नऊ.
नव्व वर्ष म्हणजे हिला बघा गेलो नऊ नऊ वर्ष झालं माझ्या लग्नाला.
थांब थांब थांब, पिवड्या थांब.
ए पटकी नावरा,
थांब पिवड्या, पिवड्या थांब. धर का इथं घे.
पटकी नावरा,
मोबाईल चार्जिंग लावायचा आहे ना.
चला
थांब.
सुटा सुटाय का पैसा? टाटा टाका. ए ती ती- तिला रडू नका गाड्या, धरा, धर धर बाबू, धर, खा अक्क खा, पण रडू नको काय गाड तू.
हा दे, हा दे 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 दे.
हा
आता आहे का तुम्ही एकाला दिलं ते नाही का ते दुसरं मोबाईल
हम्म, हम्म. नाही काय नाही काय अडचण, तुम्ही तू पण खा, धर.
ते खाल्ल्या घरी घेतला असता काय झालं असतं वेगळं?
काय?
खाल्ली मी काय केक, मी पण केकच आण,
अरे तू ह्याला पण नकोच म्हणलं होतं. ह्याने आणलंय सरप्राईज, माझ्या लेकाने आणलंय, ह्याने नाही आणलं.
मी पण केकच आणत होतो, काय इश पीस नव्हतो आणत.
आ, तू
माझा फोटो काढा गेला गंधा.
झालं का ओवळून? हा इकडे बघ दाजी, ताई इकडे बघ, ए इकडे बघ दाजी, नेमकं फोटोच्या टायमाला खाली बघितलं. हा ठीक आहे, चला दुसरं कोण?
काय फोटो काढ की ग.
ए कोण राहिलंय ओवळायचं?
फोटो काढा.
पटा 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 घ्या वळून, सुटा
ए तिथं माग.
ए हा, माझा.
घ्या.
होय का? ए बाबा इकडं.
अ भाऊ.
अगं घेतला की एका मोबाईल मध्ये बागत नाही का तो? सर माग.
इकडे बघा मामी.
हम्म लकाच. ए मी पाठवतो फोटो एक आहे, तीन तीन अँगल, तीन तीन फोटो घेताय तुम्ही लगा.
काय झालं?
काप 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 केक केक कापा.
चला. अरे थांब की, वळू दे की, आई वळायची की अजून.
काय बाई केक गडबड केक
गडबड करायची असेल काय
थांब पिवड्या.
कापून द्यायला.
हा उगा गडबड करतोय अवघ मोकार आहे.
तिला दे, तिला तिला दे काढून दे. धर धर.
सुपारीचा कडे उपयोग केला नाही तेवढा करा.
ए, आईचा मग फोटो काढताय.
इतकी गडबडच करते.
हम्म हम्म
पाच मिनिटात उरकतो.
धर धर.
बघू आहे इकडं बघ.
काय करून घ्या.
हा थांब किती ओवळू तर दे.
मान दुखतोय ग माझी.
अयो लेकरांनी त्यांचा केक संपवला.
आपा कसला टेन्शन आहे? अय अय ती ती लेकरं रडू नका गाड्या. हम्म हम्म हम्म. त्या आहे तुझा पदूर काढ. अगं कोण ओवळून गेलं ते कळा नाही मला. पदूर काढ दाजीकडे बघा. हा ओके ओके व्हेरी गुड. पदर पदर बघ त्याला ब- भरण. Okay very nice. तर आईच्या गावात केक तर कोणी बोळ पाडले रे केकला. एवढ्या काय झालं तुझं?
तिकडे बी.
हा.
हा very good very good very good.
काय फोटो काढ.
हा ले थांबा की केक मध्येच हात घालतात. काला काला.
ए, सीटा तर. तीन तिघी जण.
फोटो फोटो.
ते थांब, ते थांब.
हम्म हम्म हम्म. चला टेक रेडी.
हा, मम्मी कर हा.
हम्म हो काढला मी काढला.
काढला.
व्हेरी गुड व्हेरी गुड.
है ना?
घ्या लवकर. हा केक कापा.
काय थांब की होऊ दे अरे.
दाजीला आणि ताईला जायचंय जिंतीला. उगा बळच आडून धरले बघ त्यांच्या तोंडावर दिसतंय आडून धरले. उगा बळच आपलं दाजीने टोपी सुद्धा घातली ना अर्ध्या एकरावर. हा
टोपी दिली देऊन सकाळी घातली नाही टोपी त्यात.
काय? हा जायचंय जायचंय घरी, थांब, जायचंय घरी.
हम्म चला हॅपी बर्थडे करायचा का?
Happy anniversary.
ए घ्या चाकू घ्या.
ए, थांब की ती दीदी राहिली.
अय तू तर तयारच आहे. कोण राहिला कोण राहिला?
ती दीदी राहिली.
अय पोरे, माझ्याकडे
हा
ए, या की लवकर.
फिरल्या की.
ये की वावळायला
पाहिजे की इथं.
ए, म्हणजे पाच जण खाते मी.
आमचा फोटो काढ.
ये पटके ना.
हा, इकडं बघ.
इकडं इकडं कर.
स्वीट इकडं बघ.
आणि इकडं कर की बाबा.
आ, बाया पाहिजे असतात ना आहे. ये.
ए गोष्ट इकडं बघ.
तसं काय नसतं.
तसं काय नसतं हो.
तसं नसतं ना. हा चल ये ये की
थांबा ना इथं बघा बरं.
त्यांचं चाललंय.
सुटे. हा
अगं.
व्हेरी गुड. काय हो, अरे अरे काय तुम्ही अरे गाणे बिणे काय शंभू काय भानगड ह्या ह्या बारची ना का पप्पाचं करू वाटत नाही का व्यवस्थित?
अहो कॉपीराईट येतात गाण्याने.
अरे तू लाव मी का कॉपरेट मास्टर माणूस आहे, सगळ्या कॉपरेट काढतो. तू काय गाणं बरं जाऊ दे आता संपत आला कुठं लावतो याडाय का आता? तोंडाने गाणे म्हणायचे असतात.
मला असं असं म्हणून.
हा तोंडाने गाणे म्हणायचे. एक चला कापा cake. T T T T T D D.
पिवडे.
हा चला रेडी, चला ready. Happy birthday to you.
Happy anniversary.
अॅनिव्हर्सरीचा birthday असतो रताळ्या, त्यामुळे बर्थडेच म्हणायचं असतं. Happy birthday to you, happy birthday to you dear Daji, happy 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 birthday. दाजीला मी केक चारतो, दाजी केक खावा.
आता काय खरं नाही.
हॅपी बर्थडे.
थांबा.
ए इकडे हे इकडे माझा खा आधी, माझा खायचा ना तो.
ए थांबा मला एक.
हॅपी बर्थडे टू यू.
बघितलं कसा करतोय मुदा? म्हणजे मी चारा लागलो मध्ये हात घालतोय, बघितलं कसं करतोय?
हम्म इथं इथं ही या घरी केक कापलाय म्हणल्यावर ही माझा मान आहे आधी. हम्म
त्या गाड्या तुझा पण मी हात घालायला लागलो की मध्ये हात घालतो, बघितलं का मुदाम?
हम्म. हम्म.
मग ती दाजीला चारतो तिकडं असू दे की.
अहो पण दोघांनी सगळं चाललं की का भांडणं करताय?
दोघं संघ चारा.
नाही, पण तिकडं दाजीला मी ताईला चारतोय.
की, ए, थांब थांब थांब.
मुदाम करायचं ताई. झालं, मी जातो. एक तर माझी मान दुखते.
थांब की अरे, अजून केक बाकी आहे, थांब की
हा?
अयो
जरा.
नाही नाही, मा- मार की उड्या मार की अजून, म्हणजे मान तुझी दुखायची राहील.
हा?
उड्या मार म्हणलं म्हणजे तुझी मान राहील अजून. हा, ते व्हिडिओ मध्ये कसा उड्या मारत होता?
ती ती कसं बोलतोय बघ की.
हा, व्हिडिओ मध्ये कसा उड्या
धर खा.
थांब.
मारत होता तू?
हा.
मग मान दुकान नाही तर काय होईल तुझी? हा,
काय ती ती बघ कसं बोलतोय या. हा, सर राहू दे मला.
धर खा की. अरे
ती कसं बोलतोय बघितलं का?
अ, का हो असं करताय?
ह्यासाठी बोलवलं का मला?
मी काय केलं या?
हा,
मी काय केलंय?
असं करताय?
काय बोलतोय म्हणजे
ती बोलतोय मग मी केक चारते ना. हा?
मान दुखते म्हणतोय आणि ती म्हणतोय हाणे अजून उड्या. अरे अजून हाणे रो.
होऊ दे की, काय होतंय बाई?
हो हो
ए ए ए ए ए ए, उगा येड्यावानी करू नको इथं.
हो, अजून उड्या हाणतो हो.
होतंय काय?
उगा उगा काहीतरी बोललो तर उगा काहीतरी करते.
तुला काय ना सांग, सांग ना सांग.
जर केक खावा जरा.
अरे तू आजच्या दिवस तरी नव्हतं ना असं करायचं.
पण कसं म्हणतोय मग मध्ये मध्ये.
बा- बायकोच्या हातनं कसं खाल्लं? मी चारते तर माझा हात चटकून टाकला.
अगं पण मी चांगलं म्हणलं काय त्या व्हिडिओ मध्ये उड्या माकडाने मारायची गरज, बांगड्या साडे काय काय इज्जतीचा पंचनामा करून घेतला का ह्याने? हा, काय केलं?
आणि तू बोलला तसंच केलं ना. तुझी इच्छा पूर्ण केली.
मी बांगड्या घाल म्हणून बांगडा, मी म्हणतो बोंगळा फिर जा, बर फिर जा.
हो का आता बोंगा फिरव. सर.
ऐ ऐ ऐ,
उगा भांडणं करताय सारखं खाता पिता.
उगा काहीतरी येड्याचाच बाजार यायला काय जा. ऐ हस नको की. काय मी ब- म्हणलो होतो का? म्हणलो होतो का काय मी?
हा?
बी- ते म्हणला मान,
काय त्याला पण आजच्या दिवस तरी ह्याने असं करायचं होतं का?
ती म्हणला मान दुखते.
केक कापतोय सगळे आनंदात या.
अयो भैया, का हो असं?
मान दुखते तीनदा तीनदाच मान दुखते.
किती केक थोडा पण नाही राहिला.
आता दुखते तर दुखते, सारखं सारखं काय म्हणायचंय मग? कुठे गेला?
नको.
जय प्रियंका.
हा?
चल झालं का?
आम्हाला एक घासभर तरी केक द्या ना
खा.
अरे आम्हाला पण जायचंय, नाही राहायचं.
कुणीतरी.
बरं जाऊ दे, ये खा खा.
आणि ती तसलं व्हिडिओ बनवू नको, सगळे लोक नाव ठेवायला लागल्यात मला.
तू जसं बोलशील तसं मी डबल करेन आणि बनवणार, कळलं का? तू
जरा.
ठीक आहे,
म्हणतोय बांगड्या बांगड्या भर, मग बांगड्या भरल्या.
बरं तेवढं तुला ऐकायला येतं, दुसरं नाही का तुला ऐकायला येत काय? मी चांगली गोष्ट सांगतात आई वडील हे सगळेजण.
बायाच्या वानाचा म्हणला ना तू,
अरे तुला म्हणलो, तुला मी टोमणं मारून म्हणलो, मग तू
मग घातली ना साडी, झालं ना बायाच्या वानाचा.
घ्या, तुला काय सांगायचं बाबा.
हा, तीन लेकर असे झाले ते हवेतच नुसतं बायाच्या वानाचं.
तुला भांडणं करायला पाहिजे का?
मग मग आता मी तुला के दाजीला केक चारा, ती चारतोय म्हणलं मी तुला चारतोय. दाजीच्या तोंडात इथं हात घालतोय या. मग
मग चारू दे, दोघांनी सगळं चारला, काय फरक पडला?
तिथं हात घालतो आणि परत मी काय म्हणलं तुला, मला जायचंय, माझी मान दुखते म्हणतो हानकी अजून उड्या हानकी.
अरे बाबा
बसताय, बस की मग.
ए जाऊ दे बाबा, जा.
बाकीच्या पण काय गोष्टी करते ती पण
ए जा, मला नाही काय लय बघा.
काय आम्ही यावं का नाही यावं असं केलंय तुम्ही तर हा?
हा?
होय.
नाही
पण मी केक चारायला गेली तर माझा हात चिटकून टाकला, तिने चारला तर लगेच
दे
अयो, मला नव्हतं माहित आहे.
खाल्ला.
बघू इकडं गॉगल, मला जायचंय बाहेर.
खाल्ला खाल्ला का नाही?
गॉगल दे इकडं.
माझा गॉगल आहे.
माझा गॉगल आहे ती. ए सागर, हे गॉगल आपला येणार
मी केक चारून चुकी केली वाटतं का? मला
कोणाचा आहे?
हे पाहिजेत शूटिंगला पाहिजेत मला.
ए, कसला गॉगल?
तू केक चारून नाही चुकी केली, आम्हीच थांबून
माझा कुठे आहे गॉगल?
मला
चुकी केली.
माझा माझा गॉगल कुठे आहे?
माहितच नाही. मी म्हणलं आता ह्याला देवा एक घासून लावा बाहेर.
ती क- दिला मग धरणं.
आम्हीच थांबून चुकी केली. उगा लेकराने आणला केक, सरप्राईज द्यायचं होतं म्हणून थांबलो. हे म्हणलं आमचं नको म्हणलं.
मी प- आ तुझ्यासाठीच इकडे बघ, तुझ्यासाठीच मी पण इथं आलो या.
एक तर गॉगल टिकत नाही आपल्याकडं, ते काय उगा येड्याचा बाजार.
तुला म्हणत होतो तिकडं की बाबा खाल्ल्या घरी.
पण मी नको म्हणलं होतं, ह्याला पण नको म्हणलं होतं, ह्याला पण नाही.
अरे चार दिवस झाले पाहुणे आल्या, त्या पाहुण्याला कापलं का चार दिवसात?
अय अय, तुमचा कालवा बंद करा, माणसं उगा ये. ए राहू दे, येत आहे ग बस. अय हा बर.
मी म्हणलं होतं तुला नको म्हणलं, ह्याला नको, पोराने आणला म्हणून आम्ही थांबलो होतो.
ह्यामुळं मला म्हणत मी म्हणत होतो प्रियंकाला पोरांना घेऊन जा, कशाला बोलवते मला?
ए बर जाऊ दे. ए बावड्या
हा
माझी चुकी झाली तुला बोलवलं.
बर जा जा, जाऊ दे जा. ए जा. ओ वहिनी काय तू काय आज काय नाही ना?
चालू आहे, थांबत नाही, चालू आहे. बघ प्रियंका बघ,
हा नाही ना काय थांबा नाही पोरांना राहू दे, जा सोडतो पोरांना जातो.
हम्म?
उगा मोकाराव डोकं खा.
माझी बायको एकटी खंबीर आहे समजायला.
हं.
काय ग ओ भाऊजी, मी ते हे केलंय थोडा वेळानं घरी यावं.
काय
घरी
होय,
हा
या थोडा.
वन्य बिन्य अशी बारकी म्हणून मी सगळ्या समजतो या.
हा काय केलंय? आ, काय इथं भांडणं बिन्न लावते ते उगा येड्या काहीतरी बोलते, त्याला जाऊ द्या तुम्ही थांबा.
माझं लागतं जाऊ द्या काहीतरी
हा तर बड्डे दाजी क- कसा वाटला आता, कसे आहे,
कसा कसा वाटला आता कसं
भाऊ.
ए,
सगळं
कसा वाटला?
चल की, चल मला भूक
हे
अरे थांब की, येतील की वहिनी, तू जा की,
हा, भूक लागली बाबा मला, चल
भाऊ सगळे येते की मग जावा की.
काम आहे वहिनीकडे जातो.
आपल्याला करायचं मला काम आहे, माझं काम आहे भाऊकडे.
भूक लागली, चल चल चल, भूक लागली भूक.
जावा की पुढं, थांबा की जरा.
दाजी का या खाल्ल्या घरी जाताना माझी मान दुखते या सोडायचं.
जेवाय वाढती मग तुम्हाला, चला.
मान उड्या आणले का
मानव हानू, पायाव हानू, गुडघ्याव हानू, त्याला काय तुला येते का?
वहिनी? जा नाही नाही आम्हाला नाही हाणायचे.
तुला शिकू का?
असं का रडा का
तुला शिकायची का?
वहिनीच हसतं मला तर. अरे तुझ्या बोलण्याला
हसते मला याद
अरे करतोच येड्या वहिनीला का तू, आपणच का अख्खं सगळं जग हस.
एक तर मान दुखती आहे आणि माझी चेष्टा एवढ्या माणसात सरळ माग
ए ए ए हाण नको बावड्या, हाण नको, हाण नको. ए ए
लगा तू चेष्टा करते का एवढ्या माणसात? माझी चेष्टा करते, हसते,
ए ए
काय झालं?
ए
माझी चेष्टा करते एवढ्या माणसात.
चेष्टा काय केली?
बावड्या ए ए ए
हा
लागला.
ए ए ए बावड्या चेष्टा करत होत्या. ए तू काय बावळाटे काय?
चल चल
अहो गोट लागला माझ्या हातात.
ए चेष्टा करत होत्या, जा ना बाबा तू, नको ना डोकं खावला का?
मी नाही हाणत, मला कळतं तेवढं.
बरं तुम्ही जावा.
हा
जा जा तू, तुम्ही जावा. तुला बोलवून चुकी केली मी.
जा जा.
जा जा.
ओ
तोंड धुवायला गेलती गाई सगळं लावलेलं. काय केलं, काय झालं?
अहो गोट लागला हातातला.
पण काय म्हणली होती तू?
मी कुठं
हसून आलते.
हसून आल तर तिकडून कशाला त्याला ते
सगळे हसतात.
मला हसते ध्यान करून देऊन आले आणखीन हसत हसत.
लय शान आहे वय ते उगाच. बर जा उग लेकरा बाळा, तू नका ते तमाशा करू, ती रोजचाच ते आपला धिंगाणा. हा ऐ ऐ अं, ताय ती त्याला लाव.
नाही मी जाते आता, मी चालली.
तू चालले का?
हा चालली मी.
उग मोकार उग राडा हे नको ग काहीतरी.
एक.